नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आले आहोत सांगोला बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला म्हैस बाजार याबद्दल सविस्तर माहिती, जसं की म्हशींच्या किमती, त्यांचं वेत, दूध देण्याचं प्रमाण, बाकी राहिलेले दिवस याबद्दल माहिती. सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपार दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, सांगोला बाजारामध्ये म्हशींसोबतच शेळी, मेंढी, बोकड, एच एफ गाय, एच एफ पाड्या, खिलारमध्ये खिलार गाई, खिलार खोंड, खिलार बैल खरेदी विक्री करण्यास उपलब्ध असतात. एक वेळ या बाजाराला अवश्य भेट द्या. चला तर पाहूयात म्हैस बाजार याबद्दल माहिती.
मिटळा आमच्या नव्वद.
आपले काय काय म्हणता किंमत? नव्वद हजार.
हां, दुसरा आहे.
वेत किती आहे? दुधाला कसे आहे?
नऊ लिटर आहे दोन टायमाला.
बरं, दिवस किती बाकी आहेत आता?
या दहा बारा दिवस.
दहा दहा बारा दिवस बाकी आहेत. दुधाची गॅरंटी आहे का?
हा, गॅरंटी आहे.
घ्या आमची घ्या, आम्ही उदगीरून आलो, लातूरून आलो, मग सांगतो. आमची बी घ्या ना.
कुठलं गाव?
आपण आलो लातूरून.
लातूरून आलाय.
हा, लातूरून आलोय.
काय खरेदी केली का नाही अजून?
म्हशीची गेली सहा खरेदी झाली ना.
बरं, कशा घेतल्या म्हशी काय?
म्हशी नंबर एकच्या घेतल्या टॉपच्या.
किती किमतीला भेटल्या?
ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, पासष्ट.
मग योग्य भाव भेटला का महाग आहे तर?
हा, नंबर एकचा भाव भेटला.
योग्य रेटमध्ये भेटलं.
हो, योग्य रेटमध्ये भेटला. काय तुमचं चॅनल नंबर?
शेती संगोपन. काय म्हणता म्हशीची किंमत?
किंमत तिथे पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार. वेत किती आहे?
हे चौथा आहे.
चौथं वेत आहे. दुधाला कसे आहे?
सात लिटर आहे दोन टायमाला.
दोन टाइम मिळून सात लिटर दूध निघतंय.
असं करा आहे ते
काय म्हणता बाय किंमत?
सत्तर सांगतो भाई.
किती म्हणता किंमत?
पंच्याहत्तर सांगतो.
पंच्याहत्तर. वेत किती आहे?
हा, तिसरा आहे.
दुधाला
शंभर
तुला चार चार लिटर.
एका टायमाला चार निघतंय. दिवस किती बाकी आहेत? दिवस दहा दिवस बाकी आहेत अजून.
दहा दिवस.
आयला मग तू यायला मग सांगत असेल मी त्यात आला म्हणजे माझा.
बरं, काय म्हणते किंमत? किंमत नव्वद. वेत किती आहे? तिसरं. दुधाला कसे आहे? एका टायमाला साठ लिटर निघतंय. दिवस किती बाकी आहेत आता? दहा बारा दिवस बाकी आहेत. शेवट कुठेपर्यंत सुटेल काय? किती? ऐंशी पर्यंत सोडायची.
मामा काय म्हणता किंमत? मामा किंमत काय सांगताय? सत्तर हजार. वेत किती वय? तिसरं वेत आहे. दुधाला कसे आहे? आठ लिटर दूध निघतंय. आता दिवस किती बाकी आहेत काय? चार पाच दिवस बाकी आहेत. मागणी कुठपर्यंत झाली काय? पासष्ट पर्यंत मागितलेले आहे. आपले का?
काय बोलतो बघू, आम्ही मालकला विचारतो, थांबा जरा, मालकला विचारतो थांबा.
काय म्हणतो मग किंमत? पंच्याण्णव. किती वेळ त्याची आहे? खाली काय झाले आता? रेड आहे. दुधाला कशी आहे?
ए चार चार आहेत का?
एका टायमाला चार निघतंय. मागणी कुठपर्यंत झाली काय?
पंच्याहत्तरला मागतो,
पंच्याहत्तर मागतेत. मग काय शेवट सोडायचं काय म्हणताय?
ऐंशीला म्हणतो.
ऐंशी पर्यंत सोडायची. एकच आणली होती का? ती पण आपलीच आहे का? तिचं काय म्हणताय? विकली. किती विकली?
त्र्याहत्तरला ऐकली.
वेत किती होतं?
दुसऱ्यांदा जायची, दोघाला चार चार आहे.
दुधाला चर्चा चालते. कुठलं गाव आपलं?
सातारा.
सातारा. काय म्हणता किंमत मामा? मामा किती म्हणता किंमत? किंमत पासष्ट हजार रुपये. वेत किती वेताचे आहे? रेडा खाली आहे. दुधाला कसे आहे? दोन टाइम आठ नोट निघतंय. काय सांगितली किंमत?
याची पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. वेत किती आहे? दुसरं वेत. दुधाला कसे आहे?
दहा बारा लिटर आहे.
दहा लिटर दूध आहे.
बाया काय सांगितली किंमत?
ते नव्वद.
नव्वद. वेद किती वय? तिसरं वेत आहे. दुधाला बारा लिटर दूध आहे. दिवस किती बाकी आहेत आता?
येले.
वेलेले आहे. काय खाली रेडी आहे. काय शेवट द्यायची काय होईल? मागणी कुठं पण झाली काय?
सत्तरला मागतोय ते.
शेवट
शेवट पंच पंच्याहत्तर मध्ये.
पंच्याहत्तर विकायची.
गाडीला बांधला.
काय सांगता मामा? सत्तर हजार रुपये. वेद किती वय? पहिल्यावर आहे. दिवस किती बाकी आहेत काय? आठ दहा दिवस बाकी आहेत अजून. शेवट काय मामा सोडायची? कुठं सोडायची काय शेवट?
शेवट पाच
पासष्ट सोडून द्यायची. कुठलं गाव?
बेनूर.
पेनूर.
जत तालुका.
जात. आपले बाई काय म्हणता म्हशीची किंमत?
हम्म ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार.
हा, तिसऱ्यांदा.
वेद किती आहे? दुधाला
दुधाला चार चार लिटर.
दिवस किती बाकी आहेत?
आठ दहा दिवस बाकी.
शेवट सोडायची काय होईल? मागणी कुठपर्यंत झाली काय?
मागतोय साठ पासष्ट पर्यंत मागतो.
बरं, सोडायची कुठं?
सत्तरच्या आसपास आल्यावर सोडायचं.
सतरा सोडायची.
हां, आटपाडी.
गाव? वेद किती वय? तिसरे वेत आहे. बा काय सांगितली किंमत? किंमत सत्तर. वेद किती वय? किती वेळ त्याचे? तिसरे वेत आहे. दुधाला नऊ लिटर पिळते. दिवस किती बाकी आहेत आता? पाच दिवस बाकी आहेत. शेवट काय होईल द्यायची? साठ पण सोडायची. मग काय सांगता याची?
तिथे एक वीस.
एक लाख वीस.
हा, एक लाख.
वेद किती आहे?
एक दुसरा आहे.
दुधाला?
दुधाला पहिले त्याला चार साडेचार.
बर, आता दिवस किती बाकी आहेत काय?
अजून पंधरा दिवस.
बर, शेवट सोडायची काय होईल?
हा, होईल इकडे तिकडे काय
शेवट बरं, व्यवहार बसलं कमी होईल.
होईल.
हिचं काय म्हणताय?
तिचं तिचं सत्तर हजार.
सत्तर.
हा, तिसरं.
वेत दुधाला कसे आहे?
दुधाला साडेतीन चार.
बरं, दिवस किती बाकी आहेत काय?
अजून पंधरा दिवस.
पंधरा दिवस बाकी आहेत अजून.
हा,
गाव कुठलं?
मूल्य.
मोडणी.